स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की दर्श अमावस्या आणि दर्श अमावस्येचे काही जे उपाय असतील ते उपाय आपण पाहणार आहोत. थोडक्यात माहिती पाहणार आहोत की दर्श अमावस्येची माहिती आणि त्याच्यावरती जे प्रभावी उपाय जे आपल्याला करता येणार आहेत ते. आता शांततेचा आणि पितृ आशीर्वादाचा दिवस म्हणजे दर्श अमावस्या आहे. दर्श अमावस्येची माहिती आपण थोडक्यात पाहूया. दर्श अमावस्या ही प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्येची तिथी आहे, जी पितृपूजन, आत्मिक श शुद्धीकरण आणि नकारात्मकतेपासून मुक्ती यासाठी अत्यंत पवित्र मानली जाते. दर्श म्हणजे दर्शन, प्रकट होणे, म्हणजेच ही अमावस्या अदृश्य पितरांच्या कृपेने दर्शन घडवणारी ठरते. आता दर्श अमावस्येचे महत्त्व काय आहे ते बघू आपण. पूर्वजांचे आशीर्वाद मिळण्याचा शुभ दिवस, पितृदोष निवारणासाठी योग्य वेळ, मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धतेचा हा काळ आहे. आर्थिक अडथ अडथळे, घरातील संकटे दूर करण्यासाठी हा योग्य दिवस आहे. तर दर्श अमावस्येला करायचे काही उपाय आहेत ते आपण बघूया. पहिला उपाय आहे तर्पण व पिंडदान. आता तर्पण आणि पिंडदान हे कसं करायचं? तांदूळ, तीळ, दूध व पाण्याचे अर्पण करायचे आहे आणि मंत्र म्हणायचा आहे ओम पितृभ्य स्वाहा स्वधा नमः, तीन किंवा अकरा वेळा म्हणायचं आहे. दीपदान व पितृस्मरण करायचं आहे. दीपदान आणि पितृपूजन आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. संध्याकाळी दक्षिण दिशेला तुपाचा किंवा तेल आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. दिव्याजवळ पितरांची नावे घेऊन आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि ओम नमो पितृभ्य याचा जप आपल्याला करायचा आहे. अन्नदान जर शक्य असेल तर अन्नदान करा, वस्त्रदान करा. आता पवित्र स्नान व वृक्षपूजन, तीळ टाकून आपल्याला त्या दिवशी स्नान करायचं आहे. शरीरशुद्धी व दोष दोषक्षय होतो या दिवशी. पिंपळ झाड पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी टाकून दिवा लावायचा आहे. आणि पितृदोष निवारणाचे काही मंत्र आहेत ते तुम्हाला सांगते. ओम पितृदेवाय नमः, ओम नमः पितृभ्य. आणि आपला जो महा महा महामृत्युंजय मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे, ओम त्र्यंबकम यजामहे. तो एकशे आठ वेळा आपल्याला करायचा. आता विशेष सूचना काय आहे ते पहा. अमावस्येच्या दिवशी मांसाहार आपल्याला टाळायचा आहे. राग, वादविवाद, अपशब्द हे आपल्याला त्या दिवशी टाळायचे आहे. घरात शांतता आणि पवित्र वातावरण आपल्याला ठेवायचं आहे. पितरांसाठी मेणबत्ती, अगरबत्ती व गोड पदार्थ आपल्याला अर्पण करायचं आहे. आता या दिवशी केलेले तर्पण किंवा पुण्यकर्म पितरांपर्यंत पोहोचते आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवनातील अडचणी ज्या असतात आपल्या ते दूर होण्यास मदत होत असते आणि घरात आपल्याला मनच शांती लाभते व धन, यश आणि सौख्य प्राप्ती होते. त्यामुळे दर्श अमावस्येच्या दिवशी नक्की तुम्ही पितृपूजन करा आणि पितरांचा आशीर्वाद मिळवा. अशाच एका व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया की पितृपूजन कसे करायचे आहे, त्याचा विधी वगैरे पण बघू आणि त्याचे काही उपाय असतील तर ते उपाय पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तर अशाच एका व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.